आज अ, सकाळी सात वाजण्याच्या सुमाराला पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की अ, गणेशपेठमधील आग्याराम देवी चौकामध्ये गंगा कॉम्प्लेक्सच्या खालच्या बाजूला जी दुकानं आहेत त्या दुकानाच्या वरती सज्जा जो आहे, सज्जा स्लॅब, सज्जाचा स्लॅब कोसळलेला आहे अशी माहिती मिळाल्यानंतर आमचे अ, रात्रपाळीचे ए पी I Gadge साहेब आणि स्टाफ त्या ठिकाणी पोहोचला. अ, त्यांनी तिथली माहिती घेऊन त्यांनी मला कळाल्यानंतर आम्ही मी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलो. तर ते त्या ठिकाणी ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची गंगा कॉम्प्लेक्सची जी इमारत आहे तिथल्या खालच्या बाजूला तीन आणि वरच्या बाजूला तीन अशी तिथे बेसमेंटमध्ये दुकानं आहेत. तर वरच्या दुकानाच्या वरचा जो सज्जा आहे त्याचा स्लॅब पावणे सातच्या सुमाराला कोसळलेला. त्या ठिकाणी अ, काही रस्त्यावरचे जे कचरा, प्लास्टिक बॉटल्स विक्री करणारे जे लोक लोक आहेत त्यापैकी एक दोन लोक त्या ठिकाणी झोपत असतात नेहमी आणि ते सकाळी लवकर उठून जात असतात. परंतु आज एक व्यक्ती जो आहे तो तिथे त्या ठिकाणी झोपलेला होता. त्याचं नाव आहे अजय अशोकराव इंगळे. हा पस्तीस वर्षे वयाचा इसम आहे आणि हा मूळचा वर्धेचा राहणार आहे, परंतु सात आठ वर्षापासून त्या ठिकाणीच तो रस्त्यावरती काम करून त्या ठिकाणी तो रात्रीच्या वेळेला झोपत होता. अं, तो क- कचरा, प्लास्टिकच्या कचरा, बॉटल्स अशा गोळा करून तो ती विक्री करून त्याच्यावर त्याची गुजराण चाललेली होती. तर हा व्यक्ती जो आहे अं, त्या ठिकाणी अं, त्याच्या अंगावरती तो स्लॅबचे ते सज्जा कोसळल्यामुळे तो मयत झालेला आहे आणि त्याच्याबाबत आम्ही अं, मर्ग दाखल क- केलेला असून त्यावर चौकशी करत आहोत. सदर व्यक्ती हा मूळचं त्याचं गाव जे आहे तो वर्धा, वर्ध्यामधला आहे. त्याची आई आणि बहीण हे इथे नरसाळा म्हणून जे एरिया आहे नागपूरमधलं त्या ठिकाणी राहायला आहेत. याला एक आठ वर्षाची मुलगी सुद्धा आहे. त्याची पत्नी आठ दहा वर्षापूर्वी वारलेली आहे. याची जी अं, म्हणजे आठ वर्षाची मुलगी आहे, आठ वर्षापूर्वी त्याची पत्नी सुद्धा वारलेली आहे. तर आठ वर्षाची त्यांची जी मुलगी ती बहिणीकडे राहते आणि हा इकडेच राहत होता. अं, तो काही घरी जात नव्हता.
सोमनाथ भोसर आहे. माझं राहणं गणेशपेठलाच आहे, आग्याराम चौक. ही स्लॅब सव्वा सहा वाजता कोसळलेली आहे आणि मृतकाचं नाव आहे इंगळे म्हणून आहे. तो इथेच झोपायचा, काही वर्षापासून इथेच राहायचा तो. ते एकाएकी घटना झालेली आहे. स्लॅब कोसळल्यामुळे तो मृत्यू झाला त्याचा.